मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि मी Prathmesh doke sir स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल, कारण की आपल्याला सर्वांना माहीत आहे की बरेच जण मुंबई पोलीस भरतीच्या लेखी परीक्षेच्या प्रतीक्षेत आहेत. त्यापेक्षा आपला सर्वात महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो नवीन पोलीस भरती. तर ही नवीन पोलीस भरतीचा विषय नेमका काय आहे, कारण की राज्य सरकारने जे सांगितलेलं आपल्याला की 1.5 लाख पदं जी नवीन चालू वर्षात मंजूर करणार. आता नवीन सरकार आलेलं आहे, नवीन मंत्रिमंडळ स्थापन व्हायला लागलेलं आहे. आता उद्या आज 14 तारीख आहे, 14 डिसेंबर. आता उद्या 15 डिसेंबरला मंत्रिमंडळाची शपथविधी होणार आहे. संपूर्ण मंत्रिमंडळाचा विस्तार जो आहे तो उद्या होणार आहे. पण त्यानंतर आपल्याला जे अपडेट येणार आहे त्याआधी तुम्हाला मी सांगत आहे की कशा प्रकारची पोलीस भरतीची अपडेट असणार आहे आणि कशा प्रकारे सरकारी नोकरीच्या मोठ्या मोठ्या संधी उपलब्ध होणार आहेत, याच्या संदर्भात मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार. त्याच्यामुळे तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आताच आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, कारण की जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी शेअर केलं आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना जर पोहोचलं तर तुम्हाला आर्थिक आणि जास्तीत जास्त फायदा होणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला परफेक्ट माहिती जी आपल्यापर्यंत पोहोचत असते ती माहिती तुम्ही तुम्हाला सांगायचा प्रयत्न करत असतो. त्याच्यामुळे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर आपल्याला माहिती आहे की 1.5 हजार पदं, 1.5 लाख पदं जी सरकारनं मंजूर केलेली आहेत आणि त्या 1.5 लाख पदापैकी या पोलीस भरतीच्या वाट्याला किती पदं येणार आहेत, पोलीस खात्याच्या वाट्याला किती पदं येणार आहेत, मी तुम्हाला पाठीमागे एकदा सांगितलं होतं. तर ती पदं मी तुम्हाला सांगितली होती, 20,000 पदं जी आहेत ती पोलीस भरतीमध्ये समाविष्ट होण्याची शक्यता आहे. ती पदं जी कुठलीही रिक्त पदं नाहीत, ती पदं जी आहेत ती नवीन फ्रेशर भरती असणार आहे. कारण की आजपर्यंत जी भरती झालेली आहे आपल्याला माहीत आहे, 2017पासून जी भरती झालेली आहे, 17, 18, परत 19, 21ला एक भरती झाली होती, 23ला एक भरती झालेली आहे. आणि ह्या 5-6 भरतीमध्ये जी पदं झालेली आहेत ती पदं फक्त रिक्त पदं होती. आता जी भरती असणार आहे 2025 चालू वर्षाची, ती भरती असणार आहे फक्त नवीन पदासाठी, नवीन भरती असणार आहे, नवीन फ्रेशर विद्यार्थ्यासाठी असणार आहे. आणि ह्याच्यामध्ये वयवाढ काय होणार आहे का, तर ह्या वयवाढी संदर्भात आपल्याला नवीन अपडेट येणार आहे. आता मी तुम्हाला सांगितलेलं आहे, वयवाढात गेल्या वेळी जी वय वाढवली होती आणि ती जेवढी आपल्याला वयोमर्यादा दिली तेवढीच वयोमर्यादा राहणार आहे. कारण की जर विद्यार्थ्याचं वय वाढवलं तर काय होतं, तर बाकीच्यांच्या विद्यार्थ्याचं नुकसान होतं. जे विद्यार्थी 12वी पास नुकतेच झाले असतात आणि त्यांना नवीन अनुभव असतो आणि ह्या जे जुने विद्यार्थी असतात फार 38पर्यंत वयाची मर्यादा आहे आपल्याला माहीत आहे कास्टवाल्यांना, आणि तरी बी देखील त्यांचं भरती होत नसेल तर त्यांनी माझ्या अंदाजाने त्यांनी भरती करायला थांबवावं, कारण की नवीन विद्यार्थ्याचं नुकसान होतं तुमच्यामुळे. कारण की तुम्ही जर रेकॉर्ड ब्रेक केलं, आज समजा आपल्याला ह्यांना माहिती आहे ग्राउंडमध्ये यांना कमी मार्क पडतात जास्तीत जास्त विद्यार्थी मोठ्या विद्यार्थ्यांना, आणि जे नवीन विद्यार्थी असतात त्याला ग्राउंडमध्ये चांगले मार्क पडतात पण लेखीमध्ये कमी मार्क पडतात, अशा प्रकारचा विषय व्हायला लागलेला आहे. तर ह्यांना लेखी क्रॅक करायची सवय म्हणजे लेखीचं मेरिट देखील हाय जातं ह्यांच्यामुळं, त्याच्यामुळे ह्यांना वय वाढीचं मर्यादा कमी करावी, हाही वय राहणार आहे. कारण की बरेच विद्यार्थी नुकसान होत आहे, त्याच्यामुळे बरेच विद्यार्थी नैराश्यामध्ये जात आहेत. कारण की नवीन विद्यार्थ्यांना संधी कधी मिळणार, कारण जुन्यांनीच अजून प्रयत्न करत बसलं तर नव्यांना कधी मिळणार, कारण त्यामुळे वय वाढ होणार नाही माझ्या अंदाजाने. आणि वय वाढ झाली तर असं प्रकारचे घटक होत असते, त्याच्यामुळे जेवढं वय दिलेलं आहे तेवढंच वय असणं गरजेचं आहे. आता हे देखील जास्त वय पण असणं गरजेचं एवढंच आहे, बरोबर आहे.
तर आपल्याला आता ही पूर्णपणे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि अशा प्रकारे वयवाढीची सुद्धा मुद्दा आहे. परत नवीन पोलीस भरतीचं सांगितलेलं आहे तुम्हाला, नवीन GR कधी येणार आहे. तर नवीन पोलीस भरतीचा GR आहे तो डिसेंबर महिना झाल्यानंतर लगेच नवीन वर्ष लागतं जानेवारी, 1 जानेवारीच्या नंतर म्हणजे पहिल्या आठवड्यात किंवा दुसऱ्या आठवड्यात नवीन पोलीस भरतीची घोषणा होईल. कारण की गृहमंत्रीपद कुणाकडे जातं आपल्याला माहिती आहे की आता महाराष्ट्रामध्ये चर्चा चालू आहे की एकनाथ शिंदे साहेबांकडे गृहमंत्रीपद जाणार, पण माझ्या अंदाजाने हे गृहमंत्रीपद त्यांच्याकडे न जाता त्यांच्याकडे उपमुख्यमंत्रीपद आहे, त्यांच्याकडे अर्ध खातं जाण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे अशा प्रकारचं आपल्याला उद्या संपूर्ण कळेलच आणि संपूर्ण माहिती कळल्यावरच आपल्याला जे जे कोण असतील नवीन गृहमंत्री महाराष्ट्राचे तेव्हाच आपल्याला हे पूर्णपणे अपडेट बघायला मिळेल, तेव्हाच नवीन GR निघतो. कारण की अजून कुठल्याही हालचाल झाली नाही आणि त्यामुळे मुंबईत लेखी परीक्षा देखील थांबवलेली आहे. आणि मुंबईची लेखी परीक्षा थांबण्याचं एकमेव कारण जो आहे तो अजून महाराष्ट्रामध्ये शपथविधी झालेला नाही, गृहमंत्रीपद ही झालेलं नाही आणि संपूर्ण फौजफाटा जो आहे तो पूर्णपणे बंदोबस्त लागलेला आहे. त्याच्यामुळे वेळ परीक्षा घेण्यासाठी ह्यांच्याकडे वेळ नाही असं आपल्याला थोडक्यात म्हणा येईल. आणि ही पूर्णपणे प्रोसेस झाल्यानंतर जेव्हा सरकार स्थिर होईल तेव्हाच आपली परीक्षा देखील स्थिर होणार आहे आणि तेव्हाच विद्यार्थ्यांच्या मनातील शंका संपूर्ण दूर होणार आहे. तोपर्यंत मी तुम्हाला सांगितलेलं आहे की परीक्षा जी आहे ती 100% होणार आहे, फक्त परीक्षेला वेळ लागणार आहे. कारण की आता ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जो कायापालट चाललेला आहे, कोण कुणाकडे जाईल आणि कधी कोणाची सत्ता बसेल ह्याच्यावर काय सांगता येत नाही. त्याच्यामुळे तुम्हाला मी आजपर्यंत सांगत आलेलो, इथून पुढे सांगणार आहे की पोलीस भरती 100% होणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण की जास्तीत जास्त माहिती मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत असतो आणि एकदम ओरिजिनल माहिती असते, कुठलीही फेक माहिती नाही. कारण की संपूर्ण माहितीचं GR जे आहे ते आपल्यापर्यंत अगोदर पोचते आणि त्यानंतर मी तुम्हाला सांगतो. कारण की आता आपल्याला माहिती आहे की पाठीमागं जी भरती झाली होती त्यानंतर मुंबईचं मेरिट लागल्यानंतर वेटिंग लिस्ट कधी लागणार संपूर्ण माहिती आपल्यापर्यंत येणार आहे. त्याच्यामुळे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून.